काय आहे?
सोया.
अरे.
ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही.
हा, काय आहे? हा, ग्रेव्ही ना? कागदावरून लगेच ओळखू येतं, एवढं तर हुशार आहे तू. आहे का? अरे Kingbabdya, हाय नाही काय आहे, काय आहे? हा, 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 हा. बघ, याला बी कळतंय हो. बघ, तुझ त्या कागदावरून कळतंय. पोरं लयच हुशार आहे ते. लक्षात तर एवढं राहतं ना यांच्या, कागदावरून ओळखतात काय आहे ते. हा, चला, चल चल चल, देतो.
हम्म, हम्म.
हा हा, ती प्लेट कुठे त्यांच्या? चल.
लाल प्लेट मध्ये द्या.
चल, उठ, चला चला चला. बघ ब्राउनी, हो काय आणलंय? हा, ए, हुशार आहे बाबा ही, काय बोलायचे. थांब, देतोय. हा, देतोय. टॅलेंट आहे पोरामध्ये. <laughs> ए, प्लेट दे ना त्यांच्या. अरे हो हो, थांब शंभू, देतो देतो, थांब जरा एक मिनिट. हा, HIDDEN TALENT. हो हो, दम खा, देतोय. अरे हा पिल्या, थांब दोन मिनटं, दोन मिनटं, दोन मिनटं. मला ती प्लेट आता घेऊ दे. थांब, फोडू नको, तू फोडशील. तू लय डेंजर पोरगा आहे. चल ये इथं. अजून एक कर, कुठं आहे ग? त्यात टाकायचंय, बसायचं नाही त्याच्यात. ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात. हा, कुठं? त्यात दहा पाय ठेवून बसली. अरे वा. अरे दोन मिनटं देतोय बाबा, देतोय. थांब जरा दोन मिनटं, ते प्लेट तर आणू दे. <laughs> कसं आहे? थांबा थांबा, देतोय, शांत राहा, खाली बसा. इकडं वा. थांब की बाबड्या. माग सरक, सरक माग, माग सरक, चल माग हो. चल माग. चला चल हो तिकडे. थांब बाबड्या. ब्रावणी शांत आहे एकदम, तिला काय नाही, तिला माहिती आहे सारं तर भेटतंय. सांडू नको शंभू.
बाबड्या तुझं चुका की ते डेंजर आहे. एक काम कर शंभू, ब्राउनी धर तुझं, इकडे चल, इथे चल, तू आत खा, चल चल तू तू आत, तू आपला आत चल, हा खा, नाही दोघाला खाऊ दे इथं. हं, खा तू तू खा ब्राउनी. सांडलं नाही खाली.
काय झालं?
हुशार आहेत तसे ते पोरं, त्यांना लगेच कळतंय काय आणलंय खायला काय नाही. कागदावरून कळतं त्यांना, नुसत्या कागदावरून, वरच्या कवरवरून ग्रेव्ही म्हणून. हुशार असतात पोरं. चंगू मंगू, ए चंगू मंगू, बापलेक.